Manoj जरांगेंना चालताही येत नाहीये, बोलतानाही त्यांना थकवा जाणवतो, उठून बसणंही कठीण झालं आहे. उपोषणाच्या चौथ्या दिवशी मनोज जरांगेंची तब्येत खालावलेली असून त्यांची अवस्था वाईट झालेली आहे. गेल्या 2 दिवसांपासून अंबडचे तहसीलदार, स्थानिक प्रशासकीय अधिकारी हे जरांगेंना अन्नपाणी घेण्याची विनंती करतायत. डॉक्टरही तपासणीसाठी अनेकदा अंतरवालीत येऊन गेले, पण जरांगेंनी तपासणीस नकार दिला आणि अधिकाऱ्यांशी जास्त वेळ त्यांनी चर्चाही केली नाही. आता चौथ्या दिवशी अंतरवालीत मोठ्या हालचाली सुरू झाल्यात. मनोज जरांगेंची अवस्था बिकट होत असताना मराठवाडा विभागीय आयुक्त, जालन्याचे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांनी मनोज जरांगेंची भेट घेतली. अधिकाऱ्यांनी जरांगेंसोबत चर्चा केली. जरांगेंनी पाणी घ्यावं अशी विनंतीही त्यांनी केली, मात्र manoj jarange यांनी नकार दिला. त्यामुळे प्रशासनाकडून जरांगेंची मनधरणी करण्याचे प्रयत्न पुन्हा एकदा अपयशी ठरलेत. अधिकारी समजावत असताना manoj jarange आक्रमक झालेत आणि त्यांनी अधिकाऱ्यांना तिथून जाण्यास सांगितलं. राज्य सरकारने जो काही शब्द जरांगेंना दिला होता त्याची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी जरांगे यांनी पुन्हा उपोषण सुरू केलंय. दुसरीकडे सरकारने विशेष अधिवेशन बोलावून मराठा आरक्षणाबाबत ठोस निर्णय घेण्याच्या हालचाली सुरू केलेल्या आहेत. त्यामुळे एकीकडे जरांगे उपोषणावर ठाम असताना दुसरीकडे सरकार काय प्रयत्न करतं, जरांगेंचं उपोषण पुन्हा थांबवण्यात सरकारला यश येतं का की यावेळी आंदोलन अधिक चिघळतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण जरांगे यांनी सुरू केलेलं उपोषण याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.